नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त गरमागरम चिकन सूप बनवणार आहोत. हिवाळा सुरू झालेला आहे, बाहेर मस्त थंडी पडत आहे आणि त्याचसोबत गरमागरम चविष्ट असं चिकन सूप कमी साहित्यात कमी वेळात बनवून तयार होतं. यालाच आपण आळणी रस्सासुद्धा म्हणतो. वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि तेही कुकरमध्ये मस्त दाटसर आणि चविष्ट असं सूप बनवून तयार होतं. आजची recipe हिवाळा स्पेशल recipe आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चिकन सूप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथं मी एक पाव चिकन स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण चिकन सूप बनवतो तेव्हा हड्डीचे पीस घ्यावे, त्यामुळे चिकन पौष्टिक आणि टेस्टी बनतं. त्यानंतर एक कांदा कट करून घेतलेला आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4 मी इथं लवंग घेतलेले आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 5 ते 6 काळी मिरी. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आहे. चिकन सूप बनवण्याकरता आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. त्यानंतर 2 चमचे पाणी घालणार आहे आणि मस्त बारीक असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये एक मोठी पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. त्यानंतर आपण खडे मसाले घालणार आहोत. खडे मसाले घातल्यामुळे चिकनचं सूप एकदम चविष्ट असं तयार होतं आणि जर आपल्याला सर्दी किंवा खोकला असेल तर हे चिकनचं सूप प्यायल्याने आपल्याला आराम मिळतो. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत आणि तयार केलेलं वाटण घालायचं आहे. 3 ते 4 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रकचा कच्चटपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिकन सूप चविष्ट असण्याबरोबरच आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. यामध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्व आढळतात, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. जर आपण हिवाळ्यामध्ये हे सूप पिलं तर शरीराला ऊब मिळते. त्यानंतर यामध्ये मी 2 लसूण पाकळ्या घालणार आहे. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा 1 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये स्वच्छ केलेलं चिकन घालायचं आहे. चिकन हे कांद्याबरोबर 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये पाणी टाकायची घाई करायची नाही. चिकन जितकं व्यवस्थित तुम्ही परतून घेणार तेवढंच चविष्ट हे सूप तयार होतं. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिट लो फ्लेमवर चिकन वाफवून घ्यायचं आहे. इथं 5 मिनिट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता चिकनला पाणी सुटलेलं आहे.
त्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही स्टेप स्किप करायची नाही. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. जितकं तुम्हाला Soup हवं आहे तेवढं तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिट Chicken हे उकळू द्यायचं आहे. त्यामुळे चिकनचं जे Soup असतं ते मस्त दाटसर तयार होतं आणि चविष्टसुद्धा. या पद्धतीने चिकनचं Soup नक्की ट्राय करा. मस्त कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम वाफरतं चिकन सुप बनवायला सोपं आणि चवीला अप्रतिम आहे. त्यानंतर झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यांमध्ये पण Chicken व्यवस्थित शिजतं. जर घरातील लहान मुलं खात असतील तर तुम्ही 3 शिट्ट्या घेऊ शकता. या पद्धतीने Soup बनवलं तर कुकरमध्ये सुद्धा चविष्ट आणि दाटसर असं Soup तयार होतं. इथं मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता इथे आपलं मस्त गरमागरम Soup तयार झालेलं आहे. Soup मस्त दाटसर झालेलं आहे आणि चवीला अप्रतिम झालेलं आहे. Chicken सुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. मस्त गरमागरम सर्व करायचं आहे. इथं आपलं तयार आहे मस्त गरमागरम चिकन सुप. याला आपण आळणी रस्सासुद्धा म्हणतो. जर तुम्हाला Chicken rassa बनवायचा असेल किंवा Chicken सुक्कं बनवायचं असेल तर या पद्धतीने एकदा Chicken नक्की शिजवून बघा. चवीला अप्रतिम होतं आणि बनवायला तितकं सोपं आहे. जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.